Tu Hi Re Maza Mitwa या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, लावण्याने अर्णवला प्रपोज करण्यासाठी मोठा प्लॅन केला असतो. लावण्या एका हॉटेलमध्ये अर्णवला बोलवते आणि तिथे स्वतः छान तयार होऊन बसलेली असते. तसेच हॉटेलला देखील तिने सजवले असते. अर्णव हॉटेलमध्ये प्रवेश केल्यावर बघतो तर लावण्या एका टेबलवर बसली आहे. तेव्हा अर्णवला बघून लावण्या त्याच्या जवळ जाते आणि बोलते, ए यार, I love you. आणि अर्णवच्या गालाला ती तिचा हात लावते. अर्णव फार चिडतो. अर्णव लावण्यासाठी फूल घेऊन गेलेला असतो. ती फुले रागाने फेकून देतो आणि तिथून निघून जातो. लावण्या तशीच त्याच्याकडे बघत उभी राहते. हॉटेलमधून निघून गेल्यानंतर अर्णव डायरेक्ट ईश्वरीच्या घरी जातो. फार गोंधळलेल्या अवस्थेत अर्णव ईश्वरीला दिसतो. ईश्वरी अर्णवला बोलते, सर, तुम्ही एवढ्या रात्री इथे काय करताय? तेव्हा अर्णव काही बोलत नाही. मग तुम्हाला काय वाटतं, अर्णव हा ईश्वरीला तिच्या घरी प्रेम व्यक्त करण्यासाठी गेला आहे का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच Tu Hi Re Maza Mitwa ही मालिका तुम्हाला आवडते का? या मालिकेतील अर्णव आणि ईश्वरीची जोडी तुम्हाला कशी वाटते आम्हाला कमेंटमध्ये सांगा.